महाराष्ट्राच्या यादीमध्ये जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार भरले, राज ठाकरेंचा आयोगावरती खळबळजनक आरोप. टीका केल्यास सत्ताधारी का चिडतात, राज ठाकरेंचा संतप्त सवाल. राज ठाकरेंकडून पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ, एबीपीवरील मोदींचं भाषण दाखवत निशाणा, तर विलास भुमरेंचं बाहेरून वीस हजार मतदार आणल्याचं भाषण दाखवताना देखील ताशेरे. मुंबईसह महाराष्ट्र अदानीला आंदण देण्याचा डाव, राज ठाकरेंचा सरकारवरती हल्लाबोल. सांताक्रूज विमानतळाची जागाही अदानीला देण्याचा डाव असल्याचाही राज ठाकरेंचा दावा. निवडणूक आयोगाविरुद्ध विरोधी पक्षाच्या नेत्यांनी पुढील रणनीती लवकरच, थोड्याच वेळात सर्वपक्षीय विरोधी पक्षांची पत्रकार परिषद. ठाणे आणि मुंबईमध्ये गद्दारांच्या ठिकऱ्या उडणार, खासदार संजय राऊत यांचा पुनरुच्चार. आनंद दिघेंचा अपमान करणाऱ्यांना सोडणार नाही असाही इशारा. कुणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवून देऊ, उदय सामंत यांचा मित्रपक्षाच्या स्थानिक नेत्यांना इशारा. तर स्थानिक स्तरावरती बोलल्यास सिरियस घेण्याची गरज नसल्याचं प्रफुल्ल पटेल यांचं प्रत्युत्तर. पुण्यामधल्या जमिनीबाबत जैन बांधवांनी आरोप केले नाहीत, राजू शेट्टींनी केलेले आरोप हे चुकीचे, मुरलीधर मोहोळ यांचं स्पष्टीकरण. धंगेकरांनाही सणसणीत टोला.